नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो आणि याच निमित्तानं आपण सोमनाथ मालगर साहेबांशी आज संवाद साधणार आहोत. सोमनाथ मालगर साहेब हे मुंबई वेस्ट मॅनेजमेंटचे डायरेक्टर आहेत आणि पर्यावरणाविषयी त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. साहेब, आपलं स्वागत आहे. खरं म्हणजे जागतिक पर्यावरण दिवस हा 5 जून हा साजरा केला जातो. एकच दिवसासाठी हा पर्यावरण दिवस नसून तो संपूर्ण वर्षभरासाठी असला पाहिजे अशी सध्याची परिस्थिती आहे. सध्याचं वातावरण पाहता अगदी ग्लोबल वॉर्मिंग हा प्रत्येकाच्या खूप म्हणजे जवळचा विषय झालेला आहे. म्हणजे प्रत्येकाला आता जाणीव झालेली आहे की जगभरामध्ये जी उष्णता आहे खूप वाढत चाललेली आहे. नेमकं काय कारण आहे याची, काय सांगू शकाल तुम्ही?
पहिला तरी ह्याचं जे कारण आहेत पर्यावरण आणि ग्लोबल वॉर्मिंग, आता जे टेम्परेचर वाढतंय, तर ह्याचं एकच कारण आहे की आम्ही लोक पर्यावरणचं काळजी घेत नाही आहे. आम्ही बरंच प्रत्येक इंडिव्हिज्युअली असेल तरी आपण बोलतोय भरपूर, अरे असं होय तसं आहे, तो टेम्परेचर वाढतो, बट टेम्परेचर वाढतोय आणि पर्यावरणसाठी आम्ही कोणी करायला पाहिजे, अरे हा करायला पाहिजे, तो करायला पाहिजे, फलाना माणूस करायला पाहिजे, फलाना डिपार्टमेंट करायला पाहिजे, पण रिअली आम्ही काय करतो स्वतः, आम्ही काय करतो स्वतःच, आम्ही काहीच करत नाही आहे. जेव्हापर्यंत आम्ही स्वतः करत नाही आहे तेव्हापर्यंत हा चेंजेस होत नाही आहे. Because changes with start with this self, म्हणजे स्वतःहून जेव्हा आपण करतोय. मी तुम्हाला एक आपला महात्मा गांधीजींचा एक कोट आहे त्या टाईमचा, म्हणजे आता आपण बोलतो global warming, I am talking about the very long years back, मतलब जेव्हा महात्मा गांधीजी होते त्यांनी त्या टाईमला एक मन सांगितलं, म्हणजे जिथे एक कोट होता त्यांचा की nature has enough to meet our need but not a greed. म्हणजे त्या टाईमला त्यांनी सांगितलं होतं की आपलं नेचर, आपलं पर्यावरण आपल्यासाठी देण्यासाठी भरपूर त्यांच्याकडे आहे, म्हणजे जे आपल्याला गरज आहे तो देण्यासाठी, पण माझं ग्रीडसाठी नाही आहे.
आवश्यक नाही तेवढ्या गोष्टी सगळ्या.
आता तुम्हाला ह्याचं कारण काय, म्हणजे आता आमचं नीडपेक्षा ग्रीड जास्त झालेलं आहे. ग्रीड काय जास्त झालेलं आहे, आपलं सोशलायझेशन, आपलं लाईफस्टाईल, आपलं रिक्वायरमेंट, आपलं डिमांड. का असं झालेलं आहे? Because आम्ही we are taking the different culture, we are going to different culture. Definitely development व्हायला पाहिजे, ग्रोथ व्हायला पाहिजे, we adopt the good things, पण त्याच्यासाठी माझं जे मिनिमम रिक्वायरमेंट आहे तो आपल्याला मीट करायला पाहिजे, कुठेतरी तो होत नाही आहे. आता फॉर एक्झाम्पल, पहिला जुना काळात आम्ही दिवाळी, दसरा किंवा असं मोठे मोठे सणाला कपडे घ्यायचो, किंवा वर्षात 2 वेळा किंवा लग्न आहे अशा गोष्टी. पण आता प्रत्येक आठवड्यात आम्ही शॉपिंग मॉलला जातोय, प्रत्येक आठवड्यात आम्ही शॉपिंग मॉलला गेलो की काय ना काय विकत घेतो. जेव्हा विकत घेतला, ज्या प्रोडक्ट जेव्हा डिमांड आला, it is basically the between this demand and supply and डिमांडचं हे आहे. मग तुमचं रिक्वायरमेंट वाढलं तुमचं, मग त्याप्रमाणे तुमचं प्रोडक्शन करावं लागेल. मग प्रोडक्शन करण्यासाठी मग तुम्हाला कुठं ना कुठे कुठंतरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल. म्हणजे त्याचं इंडस्ट्रियलायझेशन वाढेल, तो कशासाठी वाढला की माझा ग्रीडसाठी, not need. Definitely जे नीड आहे तो मीट करणार त्याच्याप्रमाणे.
म्हणजे वर्षातनं 2-3 वेळा कपडे ठीक आहे, पण दर महिन्याला कपडे.
तर दर महिन्याला की दर आठवड्याला आजकाल आहे <laughs> तर तो पण तो ठीक आहे, that is also okay. पण त्याच्यासाठी आपण काय करतो, म्हणजे कधी आम्ही झाडं लावतोय का, आपण स्वतः काय करतोय का, की पर्यावरण म्हणजे कुठलं एजन्सी किंवा गव्हर्नमेंट किंवा तोच करायला पाहिजे का? पर्यावरण दिवस का एक ऑर्गनायझेशन किंवा एक एजन्सी किंवा एक गव्हर्नमेंट अथॉरिटी करायला पाहिजे? सगळेच करायला पाहिजे.
बरोबर.
पर्यावरण मग सगळ्यांसाठी आहे, पर्यावरण कोणासाठी? पण मी स्वतः काय करतो, मी प्रत्येक टाईमला बोलतो जेव्हा मी गेलं तर की माझं रेस्पॉन्सिबिलिटी काय, आता हा एवढं ऊन वाढलं आहे, एवढं टेम्परेचर वाढलेलं आहे, तर हा टेम्परेचर कमी करण्यासाठी आता आम्ही जर कुठला गाडी असेल, आपण काय बघतो कुठेतरी अरे झाड आहे का त्याचं खाली लावूया, किंवा थोडं सावली आहे का मी तिथे थांबूया, हे करूया. पण तो सावली आपण करू शकतो का? आपण करू शकतोय.
हो,
आता प्रत्येकाने आम्ही सेलिब्रेशन भरपूर गोष्ट सेलिब्रेशन, बर्थडे सेलिब्रेशन करतोय, लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेशन करतोय, बरंच बरंच गोष्टी सेलिब्रेशन करतोय. त्या सेलिब्रेशन बरोबर का आपण एक झाडं लावून आपल्या पर्यावरणासाठी सेलिब्रेशन नाही करू शकत? तो तो कुठेतरी आपल्याला विचार करायला पाहिजे. पण आम्ही फक्त डिपेंड डाऊन म्हणजे खरी
कोणतरी सरकारी संस्था येईल, कोणीतरी कंपनी येईल आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला सुखानं देईल.
आणि कुठल्याही गोष्टी कोणालाही बोलायला खूप सोपं पडते, बोलायला काही फरक पडत नाही. पण जेव्हा आपल्याला स्वतःला करायला असेल तर तो हे पडतं, पण जेव्हा स्वतः केलं की मग सगळं चेंज होत आहे. स्वामी विवेकानंदाने बोलले की वर्ल्ड can not change, म्हणजे we cannot change the world, but if I change then world will change. म्हणजे मी स्वतः चेंज केलं तर मी करतो. Then if we take the pledge, जर मी माझ्या आयुष्यात एक 50 झाडं जरी लावलं असेल तर त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा असतो त्याच्यामध्ये. पण आम्ही कधीच लावत नाही, आम्ही कधीच करत नाही आहे त्याच्यामध्ये. तो कुठे
असं कुठं बदल झालेला तुम्ही पाहिलेला आहे का, की एखादी जागा होती आणि ती थोडी उजाड होती आणि त्याच्यानंतर खूप झाडं लावली, त्या भागाचं पर्यावरण बऱ्यापैकी चेंज झालेलं आहे, असं झालेलं आहे का?
भरपूर भरपूर ठिकाणी आहे. आम्ही इव्हन स्वतः आम्ही पण बऱ्याच ठिकाणी झाडं लावतो. तर एक झाडं लावलं तर तुमचा इम्पॅक्ट त्याचा तुम्हाला दिसेलच दिसेल. इव्हन छोटं झाडं, इव्हन तिथे तो झाडाला जर तुम्ही पाणी दिलं सकाळी आणि दुपारी कितीही ऊन असेल तर त्या झाडाजवळ तुम्ही गेला, पण मी मोठं झाडं नाही बोलत, छोटे छोटे झाडं, तर इव्हन ते जे मोठे होत असतात तिथे तुम्ही पाणी मारलं सकाळी आणि दुपारी जर असेल तर त्याचं टेम्परेचरमध्ये बरंच डिफरन्स होतं त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
Because त्याचं जे मॉइश्चर असतं तो मॉइश्चर हे करतो. आणि दुसरी गोष्ट, मॅक्झिमम आमचं कॉन्क्रिटायझेशन होतं. मग कॉन्क्रीट जेव्हा झालं की मग आता तुम्ही बरंच ह्याच्यामध्ये बघत असतील की टेम्परेचर आहे 35 degree but feel like 38 degree, 39 degree. हा का फील होतं? Because it will reflecting from this things. मग तिथे तुम्ही ठीक आहे, आता कॉन्क्रिटायझेशन पाहिजे आपल्याला, बिल्डिंग्स पाहिजे, सगळंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर कुठे कुठे ना कुठे तुम्ही लावा ना.
त्याच्या बदल्यात किती पण झाडी पण
म्हणजे एक एक सोसायटीमध्ये एक एक ह्याच्यामध्ये तर एक तुम्ही मिनिमम एवढा झाडा लावते, पण त्याचा इम्पॅक्ट बघा तुम्हाला खूप फरक पडतोय. आपण घरीसुद्धा मोठे मोठे फ्लावर पॉट किंवा मोठे मोठे झाडं जेव्हा लिहित होते त्याच्या त्या गॅलरीमध्ये तुम्ही उभा राहिले तर त्याचा डिफरन्स बघा, तुम्हाला अंतर दिसतोय. सुकाट काही करू नका, फक्त तो टाईल्स आहे आणि हे तर त्याच्या थांबून बघा, तुम्हाला अंतर दिसतोय. पण तो करायला पाहिजे, that is हे.
नाही, म्हणजे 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 जे भयानक पद्धतीने चाललेलं अनियोजन असलेलं शहरीकरण हे देखील त्याचं कारण असं तुम्ही म्हणाल. म्हणजे बघा ना, आता आजूबाजूला आपण ज्या ठिकाणी आहोत, तळोजा एरिया आहे, खूप मोठ्या प्रमाणे तिथे शहरीकरण झालेलं आहे. म्हणजे त्याची गरज आहे. जर गरज असेल तर मग पर्यायानं तेवढा निसर्गाचा समतोल देखील या ठिकाणी साधला पाहिजे असं म्हणता येईल.
हां, बघा, डेव्हलपमेंट गरज आहे, डेव्हलपमेंट व्हायला पण पाहिजे, त्याच्याबरोबर कुठं ना कुठे आपल्याला एक बॅलन्सिंग करायला पाहिजे. पण ह्याच्यासाठी लोकांचं कॉन्ट्रीब्युशन खूप, मी परत भर देतो की प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, पण प्रत्येकाने बोलून नाही चालणार आहे.
हो,
म्हणजे आपण बोलतो अरे असं आहे तसं आहे, पण ॲटलिस्ट ठीक आहे, आता झालं रोड झाले, कॉन्क्रीट रोड झाले पाहिजे आपल्याला. जर कॉन्क्रीट रोड झालं नाही असेल तर आपण पावसाळ्यात आम्हीच बोलणार आहे, अरे कसं जाणार, माझं गाडी चिखल होतं आहे, तो खरी गोष्ट आहे. पण तो जेव्हा झाला तर जिथे जिथे आहे का 100% सगळीकडे कॉन्क्रिटायझेशन होणार नाही आहे, तर जिथे तुम्ही करू शकता तिथे तुम्ही जागा आहे त्याचा वापर करा ना.
जागा आहे.
आणि प्रत्येकाने आपला आपला एक एरियाचा ओनरशिप घ्यायला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने आता हा माझा एरिया आहे, हा माझं घर आहे, हा माझा सेक्टर आहे, हा माझा सोसायटी आहे, तर हा सोसायटी आजूबाजूला मी काय करू शकतो, माझं मी आणि माझं सहकारी, माझा मेंबर्स, माझा फॅमिली मेंबर्स, माझा सोसायटी मेंबर्स काय करू शकतो, कुठपर्यंत आपण मदत करू शकतो. जर केलं तर नक्कीच होईल. छोटे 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 स्टेपनेच खूप मोठी गोष्ट होतात. म्हणजे कुठल्याही गोष्टी एका दिवसात सगळं अचानक होणार नाही आहे.
अचानक होणार.
आज आम्ही छोटे छोटे गोष्टी जेव्हा स्टार्ट करतो, स्टेप घेतो, तर पुढे तो मोठे होतात त्याच्यामध्ये.
बरं साहेब, एक गोष्ट आहे, म्हणजे आता तुमची मुंबई वेस्ट मॅनेजमेंट ही पर्यावरणासंदर्भात काम करत असते, त्याच्यामुळे ना पोल्युशन ह्या विषय तुमच्या एवढा जास्त कुणाला निश्चितच माहीत असेल. प्रत्येकाला काय वाटतं की बाबा म्हणजे वेस्ट म्हणजे फक्त आपण वेस्ट जनरेट करतो तोच वेस्ट, अशी एक धारणा आहे, किंवा कारखान्यामधनं तयार होणारा वेस्ट हा हीच एक प्रकारची धारणा आहे. परंतु प्रत्यक्षात माणूस अनावधानाने अनेक गोष्टी ज्या चांगल्या समजतो त्याच्यानं देखील खूप प्रमाणात वेस्ट तयार होतो. हॅझर्डस वेस्ट असेल, दुसरा कुठला वेस्ट असेल, हे म्हणजे पोल्युशन आणि मीथ असं काय सांगता येईल का तुम्हाला?
हां, बरोबर आहे. याच्यामध्ये बघा की इंडस्ट्रीचं एक जे आहे तो त्याचा प्रोसेसप्रमाणे वेस्ट जनरेट होतं, त्यांचा प्रत्येक प्रोडक्शनप्रमाणे असतो आणि त्याचा विल्हेवाट लावणं तो एक आजचा गरजेचं खूप कारण आहे. आता तुम्ही बघितलं तर आता परत म्युन्सिपल सर्व्हिसचं डम्पिंग ग्राउंड आहे, मग तो का होतं त्याच्यात मग तुम्ही विल्हेवाट प्रॉपरली लावत नाही आणि प्रॉपर सेग्रिगेशन होत नाही आहे. तर हे खूप महत्त्वाचं आणि ह्या काळाचा गरज आहे आज. जर नसेल तर तो वाढवत व्हायला पाहिजे, because production कमी होणार नाही आहे, प्रोडक्शन पाहिजेच because आपलं नीड वाढतं आहे, आपलं ग्रीड वाढतं आहे. <laughs> पण आणि एक आहे की the pollution is from the many sources. एक तुम्ही जसं म्हटलं की एक इंडस्ट्रियलायझेशनचा असतो, तिथे जे प्रोसेस तो आहे, पण महत्त्वाचं की इवन व्हेकल पोल्युशन्स, किती गाडी आहेत, तो गाडीचं पोल्युशन काही कमी आहे का? म्हणजे गाडीचं आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतच नाही हल्ली. आणि
आणि एक गोष्ट राज ठाकरेंचे एका मुलाखतीमध्ये मी पाहिलं की पुण्याला जेवढी लोकं आहेत ना तेवढ्या ना प्रत्येकाला गाडी आहे आता, म्हणजे आणि रस्ते कमी आहेत, म्हणजे त्याचं पोल्युशनच झालं ना ते.
हा ना, आता एक एक नाही, काय काय लोकांकडे दोन दोन गाडी आहे.
तो म्हणजे प्रत्येक एका फॅमिलीचा मेंबर जर बाहेर जात असेल तर आजकाल तर कधी कधी दोन दोन गाडी घेऊन जातात. म्हणजे चार लोक एका गाडीमध्ये जाणार ठिकाणी हे वेगळं वेगळं जाण्याचं ठिकाण एकच असतो.
वेगवेगळे.
अरे तुम्ही दोघं जा, मी दोघं जातो, मग ते कुठेतरी पोल्युशन वाढतोच त्याच्यामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त पण तुम्हाला एअर कंडिशनर्स वापरायचा प्रकार खूप वाढलेला आहे. टेम्परेचरसुद्धा, एअर कंडिशनर जर टेम्परेचर आम्ही कधी एक 24 वगैरे तो नॉर्मली ठेवायला पाहिजे, तर आपण एवढं कमी करतो त्याच्या पण आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचं कन्झम्पशन जास्त आहे, मग त्याचा साईड इफेक्ट्स भरपूर आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पण आपण बऱ्याच गोष्टीने इंडिव्हिज्युअल, दुसरी गोष्ट आमचं जे लाईफस्टाईलमुळे आम्ही वेस्ट पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं जनरेट करतो आहे. मग जेवढं तुम्ही प्रोडक्शन वाढवलं, जेवढं तुमचं consumption of the material which is especially cosmetics, perfumes, हा सगळं जेव्हा कन्झम्पशन वाढलं तर मग तो कन्झम्पशनचा एरोसेल तो पण that is also one of the VOCsमध्ये येतोय.
हां, म्हणजे एक गोष्ट आहे की म्हणजे प्रत्येक वेळेला बऱ्याच आपल्याला त्या गोष्टी चांगल्या वाटतात, म्हणजे परफ्युम्स असेल किंवा कॉस्मेटिक जे असतील, सौंदर्य प्रसाधनं, हे ना नेहमी चांगली गोष्टी म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो, पण प्रत्यक्षात त्या त्या देखील पोल्युशनमध्ये म्हणजे त्यांचं ते देखील प्रदूषण करत असतात.
नाही, त्याचं पण परफ्यूमचं वगैरे तुम्हाला इंडोर जे पोल्युशन आपण बोलतोय VOCs वगैरे, त्याच्या पण त्या प्रमाणात कुठल्याही गोष्टीचं सगळ्या गोष्टी एक लिमिटपर्यंत सगळं चांगलं आहे. त्याचं एक लिमिटच्या बाहेर गेलं की कुठल्याही गोष्टी तो पोल्युशनमध्येच करून कुठं ना कुठला प्रॉब्लेम होतच.
पोल्युशनमध्ये.
इवन आपण जेवण करतो, एक आपल्याला एक कॅपॅसिटी असतो जेवण करतो, तर मग खूप चांगलं जेवण जास्त गेलं तर काय होतं, माझं पोट खराब होतं. मतलब system will not accept for that.
बरोबर.
The nature is also that only ना, nature is also one system, the ecosystem आहे. तो तुम्ही जेवढा वापर करू शकतो तेवढा वापर केला तर त्याच्यावरती केलं तर तुम्हाला तो प्रॉब्लेम होणारच.
म्हणजे मला परत एकदा थोडक्यात क्लिअर करायचं म्हणजे उदाहरणार्थ आपण जे फ्रॅग्रन्स वगैरे म्हणतो, जे सुगंध येतो तो आपल्याला चांगला वाटतो, पण एक ठराविक लिमिटच्या नंतर ते प्रदूषणामध्ये त्याचं परिवर्तन होतं.
ह्या होतं आहे ना त्याच्यामध्ये. सो ह्याच्यामध्ये कुठलंही ॲरोसेल हे असतात ना, त्याच्यामध्ये पण VOCs जातो. तर एक सर्टन लिमिटच्या नंतर तुम्हाला तुम्ही परफ्यूम कधी खूप जास्त मग तुम्हाला छिंक यायला सुरू करतात, सुरू होतं.
ओके,
म्हणजे त्याच्यामध्ये पण तो एक लिमिटच्या बाहेर गेलं की हे होतं, फ्रेग्रन्स असतो तो एक लिमिटपर्यंत मारा तो ठीक आहे. जेव्हा अति झालं तर त्या रूममध्ये गेलं की तुम्हाला एक वेगळं प्रकारचा डोक्यात दुखे होतं त्याच्यामध्ये.
डोकं
तर तो आहे ठीक आहे, वापरायचा आहे तो एक लिमिट.
महिलांच्या ज्या वस्तू असतील म्हणजे कॉस्मेटिक्स असतील त्याच्यामध्ये देखील हे सगळं
नाही बघा त्याच्यामध्ये आता कमेंट करणं नाही आहे, पण कुठल्याही गोष्टी ह्याच्यामध्ये असेल तर लिमिटमध्ये तुम्ही करता तर चांगलीच गोष्ट आहे. पण ह्याचं इम्पॅक्ट मी एक त्याचं पोल्युशन किती आहे त्याच्यापेक्षा त्या त्या पर्टिक्युलर प्रोडक्ट गरज किती आणि त्या पर्टिक्युलर प्रोडक्टला तुम्ही जेवढा कन्झम्पशन केलं तेवढा मला बनवावं लागेल.
गरज किती तुम्हाला
म्हणजे कुणाला तरी बनवायला तो इथे बनवतो, महाराष्ट्रामध्ये बनवते किंवा कुठल्या बाहेर राज्यात बनवते पण बनवावं लागेल.
रिक्वायरमेंट?
मग तो प्रोडक्शन वाढलं की मग तुम्हाला परत त्याचं वेगळं इम्पॅक्ट होत असतं.
हो, म्हणजे प्रोडक्शन वाढलं की त्याचं कन्झम्पशन वाढेल, कन्झम्पशन वाढल्यानंतर ते परत डिस्ट्रॉय करण्यासाठी ते वेस्ट करणं म्हणजे वेस्ट त्याच्यावर म्हणजे त्याच्यावर हे करण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी परत यंत्रणा लागेल.
हा.
आणि दुर्दैव होतं काय, आपण नेहमी म्हणजे प्रोडक्शनच्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्याचं मॅनेजमेंटसाठी नसतं. हा एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बरं, आता आपण शेवटाकडे जाऊया. खरं म्हणजे ना ही जर परिस्थिती अशी राहिली तर भविष्यात किती वर्षामध्ये आपण असं म्हणेल की बाबा आपल्या हातात बाहेर गेलेलं असं सगळं आता?
बघा, आता ऑलरेडी आम्ही जे चेंजेस आहे मागच्या 5 वर्षामध्ये आपण भरपूर चेंजेस बघतो, तर टेम्परेचर इन्क्रीज आहे, तो हे वर्स्ट होतं ना. म्हणजे किती मतलब प्रत्येक वर्षी आपल्याला आता आताचं टेम्परेचर ह्या वर्षीचं खूप जास्त होतं आहे, होऊ शकतं पुढच्या वर्षी अजून आपण जर ॲक्शन नाही घेतलं तर त्याचं अजून त्याच्यापेक्षा जास्त होईल, अजून त्याचा काय साईड इम्पॅक्ट होईल. आता पावसाळ्याचा पण पाऊस मग वेगळ्या वेगळ्या पॅटर्न चेंज होत त्याला, म्हणजे पहिला एक ठराविक पिरियड होता जून जुलै ऑगस्टमध्ये, ऑगस्टच्या नंतर जवळपास आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पाऊस यायला लागला. This is all the changes in the environmental natural cycle जे होतं ना, मग नॅचरल सायकल चेंज झालं की ह्याचा इम्पॅक्ट सगळीकडेच होत जातो आहे. म्हणजे तो आपल्या शेतीमध्ये इम्पॅक्ट होता, मग तो जेव्हा त्याच्यामध्ये इम्पॅक्ट झाला तर तो मग काय करणार. आता पाणीचा प्रॉब्लेम यायला लागला, कुठे पाऊस खूप जास्त व्हायला लागला, कुठे पाऊस कमी अजिबात नाही आहे, कुठे पूर यायला लागला, तर जिथे ज्या ज्या ठिकाणी पाऊस होत नाही त्या ठिकाणी अति पाऊस व्हायला लागला.
अजिबात नाही, कुठे पूर यायला लागला आता.
तर हे जे पर्यावरणाचा चेंजेस आहे ना, हे सगळं it is because of our carelessness. आपण जेव्हापर्यंत त्याला भरपूर ॲक्शन, भरपूर कामं चालू आहेत एन्व्हायरमेंटल बेसिसवरती, पण माझं परत म्हणणं हेच आहे की it is not limited to the that thing, it is start from the each and every person. It should be the person man movement व्हायला पाहिजे. हा एक जनसमूहाने तो यायला पाहिजे,
कितीही केलं तरी स्वतःपासून सुरुवात करायला लागेल तुम्हाला.
स्वतःपासून सुरुवात करावं लागेल. आता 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 असं सिच्युएशन आलेलं आहे, बऱ्याच लोकांकडे खूप करोडपती आहेत, लखपती आहेत, भरपूर पैसे, भरपूर प्रॉपर्टी आहे. आता त्या पैसे त्या प्रॉपर्टीचं तुम्ही कुणाला देणार आहे? तुमचं नेक्स्ट जनरेशन देणार आहे, तो नेक्स्ट जनरेशनसाठी तुम्ही करणार आहे. पण आताच्या घडीला आता आलं आहे की नेक्स्ट जनरेशनमध्ये त्या सर्वाईव्ह करण्यासाठी जे नॅचरल क्लायमेटी पाहिजे, जे नॅचरल रिसोर्सेस पाहिजे, जे त्याला अनुकूल परिस्थिती पाहिजे जे जगायला, तो नाही दिला आणि पैसे दिला किंवा प्रॉपर्टी दिला, काय पुढे पैसे खाऊन राहू शकतं का?
सर्वाईव्ह करेल का?
तर नाही राहू शकत. तो त्याला त्या पर्यावरण देण्यासाठी आपल्याला तो काम करायचं महत्त्वाचं आहे, rather than we are going behind the अरे असं त्या कंट्रीमध्ये असं आहे, इथे असं आहे, मी असं करतो, मी तसं करतो. That is तो आहे, बरोबर आहे, ते करायचंच आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कुठे ना कुठे माझं पुढचं पिढीला मी काय देणार आहे, आणि माझं पुढच्या पिढीला पैसेपेक्षा पर्यावरणचं आज खूप महत्त्वाचं आहे, प्रॉपर्टीपेक्षा पर्यावरणचं खूप महत्त्वाचं आहे, तो खूप गरजेचा आहे.
पण एक गोष्ट आठवेल मला, मला आता कोणाचं आहे ते मला माहीत नाही, की म्हणजे तुम्हाला जर खरोखरच म्हणजे पैशाची किंमत जर जास्त वाटत असेल तर तुम्ही फक्त 1 मिनटं म्हणजे जी फुकट देवाने दिलेली हवा आहे ती घ्यायचं बंद करा. मग तुम्हाला पैसे जास्त महत्त्वाचे आहे की हवा जास्त महत्त्वाचे आहे ते लक्षात येईल मला. बरोबर ना?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. तो तो because आणि दुसरी गोष्ट, पर्यावरणाला आपण का आत्तापर्यंत लक्ष देत नाही? Because तो देवाने फ्री दिलेला आहे, फुकट दिलेला आहे. तो ज्या गोष्टी फुकटमध्ये येतात त्याला व्हॅल्यू नसतात. आता हीच करोना पिरियडमध्ये ऑक्सिजन आपण काय डिमांड होतं आणि काय सिच्युएशन, तो ऑक्सिजन म्हणजे काय, पण देवाने जेव्हा दिलेला ऑक्सिजन आहे आपल्याला, तो आपण सांभाळू शकत नाही, आपण फ्रीमध्ये वापरतोय.
इवन ह्युमन हेल्थसुद्धा बरंच लोक आता हेल्थ कॉन्शियस बरंच झालेले आहेत.
बरोबर.
आपला हेल्थ आपण कॉन्शियस नाही करत. आपलं डोळ्याला आपण लवकर दाखवत नाही, काय प्रॉब्लेम असेल तर का because तो त्याला पण त्या डोळ्याचा किंमत त्या माणसाला ज्याला नाही आहे, ज्या हाताचं किंमत त्या माणसाला आहे ज्याच्याकडे हात नाही आहे.
मिळालं.
पण आपल्याला काय माहिती आहे, आपल्याला आहे, माझं मला देवाने फ्रीमध्ये दिलेलं, मला काय करायचं आहे? The same thing with environment. अरे ठीक आहे, मला फ्रीमध्ये मिळतो ना, कोणीतरी करेल, करणारे असेल ते करतील, ते बघतील, माझा काय रोल आहे आणि मी कोण, मी छोटा आहे. ह्याच्यामध्ये छोटा मोठा कोणी नाही आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये प्रत्येकांचा ह्याच्यामध्ये एक विलिंगनेस पाहिजे, स्वतःचा मनापासून पाहिजे, हा बाबा मी करणार आहे, हे माझ्यासाठी करतोय, मी दुसऱ्याकडे जाते, माझ्यासाठी करतो तर डेफिनेटली तो दुसऱ्यासाठी होणारच आहे.
परत जाता जाता दरवर्षी एक पर्यावरण दिवस असला की त्याची एक थीम असते, तर मुंबई वेस्ट मॅनेजमेंट म्हणून हे शुभेच्छा देत असताना या थीमविषयी काय सांगाल? यंदाची कुठली थीम आहे आणि सर्व लोकांना काय आवाहन कराल आपण?
नाही, ह्या पहिला तरी सगळ्यांना पर्यावरण दिवसाचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा, because हा एक मोठा सण आहे. म्हणजे हे आपल्याला एक दिवस नाही आहे, हे एव्हरी डे सेलिब्रेशन करायला एव्हरी डे, एव्हरी डे गरज आहे आणि तो it should be part of our life.
Every day आता
म्हणजे ह्याचं प्रत्येक गोष्टी आपण काही करायच्या गोष्टी त्या टाईपला एक मिनिट विचार करायलाच पाहिजे त्याच्यामध्ये. आणि ह्या वर्षीचं जे थीम आहे, एस्पेशली तो फोकस आहे लँड रिस्टोरेशन. आता लँड रिस्टोरेशनचं एक म्हणजे थीममध्ये हे केलं की आपल्या जागेला रिस्टोरेशन म्हणजे काय जागेमध्ये काय उगत नाही आहे, मग त्या जागेला काय लँड रिस्टोरेशन आहे, डिफॉरेस्टायझेशन आहे अँड ड्रॉट, म्हणजे आता जे पाण्याचं जे आहे, हा तीन गोष्टीचा मिळून एक थीम दिलेला आहे ह्या वर्षी. प्रत्येक वर्षी हा थीम आहे ना बेस्ड ऑन the नीडवरती असतं. मग आताचं जे गरज काय आहे की आपलं जागेला प्रोटेक्ट करायचं आहे, आपलं जिथे डिफॉरेस्टेशन आहे तो प्लांटेशन करायला पाहिजे, पावसासाठी आपल्याला काय म्हणजे ते करायला, ह्या गोष्टीचा हा थीम आहे. तर ह्याच्यासाठी सगळ्या मिळून जेव्हा केलं तर हा मोठी गोष्ट नाही आहे. म्हणजे एक एक जनसमूह म्हणतो ना आपण, कुठेही गोष्ट तर एक जनसागर जेव्हा एक करून आला तर काही गोष्टी इम्पॉसिबल नाही आहे, पण तो एकत्र येऊन आपल्याला एक कॉमन कॉजसाठी काम करणं खूप गरजेचं आहे.
जाता जाता काय सांगाल, म्हणजे मुंबई वेस्ट मॅनेजमेंट मार्फत यंदाचा पर्यावरण दिवस कसा साजरा करण्यात येत आहे?
आमचा पर्यावरण दिवस आमचं कामच पर्यावरण आहे. आमचं उठल्यापासून सकाळपासून आमचं कामच आहे आणि आम्ही प्राऊडली बोलतो की जे काम करतो ना तो हा फील्डमध्ये काम करणं एक छोटी गोष्ट नाही आणि कुठं ना कुठे एक सॅटिस्फॅक्शन आम्हाला असतं की we are working for the protecting our mother nature, we are working for the protecting our environment, because हे जे वेस्ट उचलणं, त्याचं प्रॉपर विल्हेवाट लावणं आणि त्याला तुम्ही करणं हा एवढा सोपी गोष्ट नाही.
दररोज दररोज पर्यावरण दिवस साजरा करतात.
आणि ह्याचं एक बघायचं, लोकांचं बघायचं दृष्टिकोन पण एक वेगळ्या पद्धतीने होतं आहे. पण कुठे ना कुठे माझं तुम्ही ऐकलं तर as a we entire team of वेस्ट मॅनेजमेंट कोणी इथे कुठेही वेस्ट मॅनेजमेंट करत असेल तर त्याचं मुलाचा वाटा आहे. आता तुम्ही इव्हन करोनामध्ये पण बघितलं तर जे कुणी काम करत होते तर सगळ्यापेक्षा जास्त कचरावाले काम करत होते. आता त्या टाईमला आपल्याला सन्मान जास्त मिळाला, लोकांनी पुष्पवर्षा केले, जे काम करायचं तो महत्त्वाचा आहे. कचरा जर तुम्ही काढले नाही आहे, कचरा तुम्ही जर त्याचा व्यवस्थित पद्धतीने विल्हेवाट लावला ना, मग आपण राहू शकत नाही. माझा घरचा कचरा मी एक दिवस दोन दिवस मी ठेवू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त नाही ठेवू शकत नाही, तर मग कचरा बाहेर जाईल किंवा मला बाहेर जावं लागेल. ह्या दोन्हीमधला एक आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. तर तो आणि हा मी कुणाचं न बघता की ह्याचं आहे त्याचं न बघता तो सगळं घेऊन येऊन जे डिस्पोज करतात, जे वेस्ट मॅनेजमेंट करतात, जे काय वेस्ट मॅनेजमेंट करतात, त्यांचा रोल एक सोसायटीसाठी, एक एन्व्हायरमेंटलसाठी, एक देशासाठी खूप मोलाचा वाटा आहे. तर एव्हरीबडी should appreciate that. म्हणजे रादर देन हे असं होतं तसं अप्रिशिएट करायला पाहिजे.
आरोप करणं सोपं असतं.
हां, आणि कुठेतरी त्याच्याबरोबर मदतीला धावायला पाहिजे. म्हणजे हा गरजेचा आहे. म्हणजे इथे करा, कुठे करा, कुठे ना कुठे पाहिजेच पाहिजे, त्याच्याशिवाय नाहीच राहू शकत. असं आपण बोलू शकतो की नाही मी दिवसभरात एक ग्रामसुद्धा कचरा असं होऊ शकत नाही. तो इवन we बायोलॉजिकलसुद्धा आमच्या बॉडीमध्ये काय कचरा जनरेट होतो आहे, त्याच्या व्यतिरिक्त आमचं जे दैनंदिन जीवनमध्ये होतं, तर हा गरजेचा आहे. तर ह्याच्यासाठी पण आपल्याला सगळ्यांना येऊन मग ह्याच्यामध्ये कसं आपण कचरा कमी करू शकतोय. आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये सगळ्यापेक्षा महत्त्वाचं आहे तर सेग्रिगेशन. जेव्हा सेग्रिगेशन नाही झालं ना, मग तो परत आता सर्क्युलर इकॉनॉमी वेस्ट मॅनेजमेंटमध्ये हे ह्याच्या सर्क्युलर इकॉनॉमी हे आहे की आता आपण जे करतोय तर 10%, 25%, 30% तो वेस्ट कुठेतरी परत आपण सिस्टममध्ये वापरू शकतो. पण आपण काय करतो, सगळं एका डब्यामध्ये टाकून देतो, सगळं एका इंडस्ट्रीचं एका कॅटेगरीमध्ये येतोय, मग त्याच्यामुळे तुम्ही सेग्रिगेट नाही करू शकत. मग तो मोठा प्रॉब्लेम असतो तो वेस्ट मॅनेजमेंटला.
गेल्यानंतर ते
वेस्ट मॅनेजमेंटला जर तुम्हाला प्रॉपरली ऑपरेट करायचं असेल तर the waste should be segregated properly. तो कुठलाही वेस्ट असो, तो इंडस्ट्रियल वेस्ट असो, म्युन्सिपल असो, तो इलेक्ट्रॉनिक्स वेस्ट असो, तो काही असो, तो जेव्हापर्यंत तुम्ही सेग्रिगेशन करत नाही आहे तर तेव्हापर्यंत तो तुम्ही प्रॉपर हँडल करू शकत नाही आहे. आता तो सेग्रिगेशन पहिल्यापासूनच आम्हाला शिकवलेला असतो. म्हणजे इव्हन आता घरीसुद्धा आपण किचनमध्ये वेगळ्या वेगळ्या डब्यामध्ये वेगळ्या वेगळ्या वस्तू ठेवलेला असतो का? हा तो का ठेवलेला असतो की आम्हाला जे पाहिजे तो मी करू शकतो आणि तो करू शकतो. आपल्या वॉलड्रॉपमध्ये आपण कपडे वेगळ्या वेगळ्या ठेवलं, असं कधी पॅन्ट, शर्ट, कर्चीफ सगळं मिक्स करून ठेवत नाही आहे का? Because तो वापरायला यायला पाहिजे, नाही तर अदरवाईज तुम्हाला डिफिकल्ट होतो. सगळं काढलं की सगळं खराब होतं आहे. त्याप्रमाणे तुम्हाला हे तसं तो एक्झॅक्टली नाही, पण हे सेग्रिगेशन खूप महत्त्वाचं. सेग्रिगेशनशिवाय काहीच नाही करू शकत. आणि याच्यामध्ये सगळे सहभागी व्हायला पाहिजे हा कामासाठी सगळे हे पण तुम्ही केलं तर हे पण मोठं आपण पर्यावरण मी स्वतःसाठी मी काहीतरी केलं असं मी बोलू शकतो, म्हणजे तो सॅटिस्फॅक्शन राहायला पाहिजे.
सगळ्यांनी कारण तुम्ही सांग
आणि प्रत्येकाचं जे काय सेलिब्रेशन असतो, वाढदिवस आहे, तर एक झाड तरी त्या दिवशी लावायला पाहिजे त्याने एक, आणि तो जगवायला पाहिजे.
ते जगवलंही पाहिजे.
तो झाला तर आता तुम्ही मी तर 10-15 जर झाडं मी माझ्या आयुष्यात लावलं आणि तो जगवला तर तो तुम्ही खूप काही तुमच्या पुढच्या पिढीसाठी दिलेला आहे. ते
हे पैसे तुमच्या पिढीला उपयोगात येतील ना येतील, परंतु जी झाडं लावली तर निश्चितच ती तुमची पिढी त्याच्यावर कमी किमान जगू शकेल.
तोच खरा पैसा आहे, तोच खरा पैसा आहे मी बोलू शकतो.
बरं, चला तर जागतिक पर्यावरणाच्या निमित्तानं आजची ही मुलाखत आपण घेतली होती. सोमनाथ सरांचं हे पर्यावरणाविषयीचा अभ्यास आणि त्यांनी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.